नमस्कार मंडळी, लक्ष्मीनिवास मालिकेत जयंतचं विचित्र वागणं दिवसेंदिवस वाढत चालले. आता का तर जान्हवी जयंतसाठी टोपण नाव शोधू शकत नाही म्हणून जयंत तिला शिक्षा देतो. पण तिचं दुःख पाहून तो स्वतःलाही शिक्षा करतो. विश्वासच्या खोलीतून तनूला जान्हवीने दिलेली साखळी सापडते, ज्यामुळे विश्वासला पुन्हा जान्हवीची आठवण होते. दुसरीकडे जयंत जान्हवीचा फोन हातात घेतो आणि तिने विश्वासला पाठवलेल्या व्हॉइस नोट आपल्या फोनवर ट्रान्सफर करतो. ऑफिसमध्ये गेल्यावर तो संपूर्ण रेकॉर्डिंग ऐकतो. विश्वासने दिलेल्या उत्तरावरून जयंत या निष्कर्षावर पोहोचतो की जान्हवीने हे लग्न फक्त आणि फक्त विश्वासच्या आग्रहाखातर केलं आहे. जयंत या मॅडमविषयी माहिती गोळा करतो. जयंतचा गैरसमज वाढत चालला आहे. जयंत विश्वासच्या मागावर असताना एका दुकानात पोहोचतो, जिथे जान्हवीचं गाणं वाजत असतं, ज्यामुळे जयंत आणि विश्वास दोघंही भारून भारावून जातात. जयंत चुकून विश्वास समजून दुसऱ्या माणसाचा पाठलाग करतो आणि त्याला मारहाण करतो. जयंत विश्वासला मारल्याच्या आनंदात जान्हवीसोबत डिनर एन्जॉय करतो आणि ते दोघं काही रोमॅन्टिक क्षण शेअर करतात. तर दुसरीकडे भावना गाडे पाटील यांच्याशी बोलताना सांगते की तिचं संपूर्ण आयुष्य आनंदीभोवती फिरतं आणि तिच्या आयुष्यात दुसऱ्या प्रेमाला जागा नाही. हे ऐकून सिद्धू अस्वस्थ आहे. इकडे जयंतला आपलं घड्याळ हरवल्याचं लक्षात आल्यावर जिथे मारहाण केली आहे तिथे परत जाण्याचा निर्णय जयंत घेतो आणि तिथे गेल्यावर असं काही घडतं ते पाहून प्रेक्षकही हैराण होणार आहे. जयंत आणि विश्वासचा सामना होणार का? भावनाचं लग्न न करण्याचा विचार सिद्धू बदलू शकेन का? हे पाहणे मालिकेत कमालीचं ठरणार आहे.